नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Julali Gath Ga या मालिकेचा आजचा भाग खूपच ट्विस्ट आणि टर्न्सनी भरलेला होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की धैर्य दामिनीला म्हणतो, मी जेवायला तयार आहे, पण जेवण झालं की लगेच निघायचं आहे आपण पोलीस स्टेशनला सावीला सोडवण्यासाठी. दामिनीसुद्धा तयार होते. मी स्वतः तुझ्यासाठी ताट वाढून आणते असं म्हणते आणि किचनमध्ये जाऊन धैर्याच्या जेवणात झोपेचं औषध मिसळते. ते इरा पाहते. आत्या हो, हे काय करताय असं ती दामिनीला म्हणते. त्यावर दामिनी म्हणते, अगं जर धैर्यने ही डाळ खाल्ली तर तो शांत झोपेल आणि सकाळपर्यंत उठणार नाही. तोपर्यंत आपण त्या सावीकडून डिवोर्स पेपर्सवर सह्या करून घेऊ. आणि मागे फिरते तर त्या दोघींना नीता वहिनी दिसतात. त्यांनी सगळं ऐकलेलं असतं. दामिनी त्यांना पुन्हा हे कोणालाही सांगू नको म्हणून धमकावते आणि धैर्याचं ताट घेऊन जाते. वहिनी म्हणतात, आता कसं होणार, सावीची मदत कोण करणार? इकडे धैर्य खूप गडबडीने पटापट जेवत असतो, कारण त्याला सावीला लवकरात लवकर सोडवायचं असतं. डाळ तर तो डायरेक्ट पिऊनच टाकतो. आणि झालं माझं जेवण, केली ना मी तुझी इच्छा पूर्ण, चल आता लवकर सावीला. आणि उठून उभं राहत तो असं म्हणतच असतो आणि तो पुढे काही बोलणार तेवढे त्याचे पाय अडखळायला लागतात. डोकं जड पडत असतं, त्याला नीट उभंही राहायला जमत नसतं. तो परत खुर्चीवर पडतो. बोलता बोलताच त्याचे डोळे मिटतात. इकडे सावी जेलमध्ये विचार करत असते, धैर्य खरंच इतका नीच माणूस आहे का? फक्त त्या पेपर्सवर सही करावी म्हणून त्यानं मला जेलमध्ये अडकवले. धैर्य, याची शिक्षा तुला भोगावीच लागेल. तिकडे धैर्य बेशुद्ध झालेला पाहून स्वतः दामिनीच्या चेहऱ्यावर कुत्सित हास्य पसरतं. त्या सावीला सोडवायला निघाला होता, असं कसं होऊ देईन मी? त्या पोरीला रात्रभर जेलमध्ये राहावंच लागेल असं ती स्वतःशीच म्हणते आणि भास्करला सांगते की धैर्यला त्याच्या रूममध्ये घेऊन जा. तिकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस एका चोराला मारहाण करत चोरी कबूल करायला लावत असतात. सावीला मुद्दाम ते सगळं दाखवून पोलीस तिला छळायचा प्रयत्न करत असतो, पण आपली सावी घाबरणाऱ्यांमधली थोडीच आहे. ती धीराने पोलिसाला त्याच्याच शब्दात उत्तर देते. सावीच्या घरी भाऊ सावीला सोडवण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न करत असतात, पण काहीच उपयोग होत नसतो. शेवटी ते इन्स्पेक्टर मंजूला कॉल करून सगळं सांगतात. मंजू त्यांना धीर देते आणि काळजी करू नका, मी सगळं नीट करेन असं सांगते. भाऊंना समाधान वाटतं. इकडे आता दामिनी गाढ झोपलेल्या धैर्याच्या उशाशी बसून म्हणते, धैर्य मला माफ कर, पण हे मी तुझ्यासाठीच तर करते. तेवढ्यात इरा तिथे येते आणि म्हणते, आत्या चला, मला त्या सावीला जेलमध्ये बघायचं आहे. त्यावर दामिनी म्हणते, धैर्य काही अजून 8-10 तास तरी उठत नाही, आपण असं करू की सकाळी लवकर जाऊ. सकाळी दामिनी आणि इरा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सावीला सही करायला सांगतात, पण सावी तयार होत नसते. तेवढ्यात भाऊ आणि केतनसुद्धा तिथे येतात आणि माझ्या नातीला तुमच्या नाकावर टिचून बाहेर काढणार असं दामिनीला म्हणतात. त्यावर दामिनी म्हणते, बरं ठीक आहे, मलाही बघायचं आहे तुम्ही काय करता ते. आणि ते पेपर्स तिथेच ठेवून ती इरासोबत निघून जाते. त्यांची गाडी जाताच तिथे आपल्या रुबाबदार धडाकेबाज इन्स्पेक्टर मंजूची एंट्री होते.
मंजूला पाहून भाऊंना खूप अभिमान वाटतो आणि आनंदसुद्धा. ते मंजूचं खूप कौतुक करतात. मंजू म्हणते, कौतुक नंतर करा भाऊ, आधी ज्या कामासाठी आले ते करू. तेवढ्यात तो उद्धट पोलीस तिथे येतो. मंजू त्याची चांगलीच खबर घेते. सावीला अटक करताना तुम्ही कोणतेही नियम पाळलेले नाहीत, त्यामुळे ही केस आता तुम्ही नाही तर मी हँडल करणार. या केसवरून तुम्हाला काढून टाकलंय असं त्या पोलिसाला सांगते. त्यावर तो पोलीस हे सगळं दामिनीला सांगतो आणि काळजी घ्या म्हणतो. दामिनी म्हणते, मंजू असो किंवा तिच्यापेक्षाही कोणी मोठा पोलीस, मला काही फरक पडत नाही. तिकडे सावी, भाऊ आणि केतन मंजूबरोबर बसून सगळी केस डिस्कस करत असतात. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की मंजू मुजुमदार निवासमध्ये झडती घेण्यासाठी येते. त्यात सावी वेश बदलून नीता वहिनींना भेटते आणि पुढे काय होणार हे बघणं आता खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.